YouTube channel start केला आहे किंवा करायचा प्लॅन आहे, बट व्हिडिओ शूट आणि एडिट कसं करायचं हे माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण यामध्ये मी व्हिडिओ एडिट कसं करते, शूट कसं करते, तसंच कोणकोणते इक्विपमेंट्स वापरते हे सर्व गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. So hey everyone, my name is Mayuri आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक हा थोडासा वेगळा आहे, कारण माझे बरेच फ्रेंड्स मला नेहमी विचारत असतात की तू एडिटिंग कसं करते. मी खूप काही प्रो नाही, बट माझी एडिटिंग त्यांना आवडते. सो ते मला बऱ्याचदा म्हटले की मी एडिट कसं करते, किंवा माझी एक सबस्क्रायबर आहे तीही मला विचारत होती की तू व्हिडिओ शूट कसं करते, एडिट कसं करते, यावर एक व्हिडिओ बनव. सो त्यामुळे फायनली मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात अगोदर व्हिडिओजचे दोन टाईप असतात, एक लॉंग फॉर्मॅटचा आणि एक शॉर्ट फॉर्मॅटचा. जेव्हा आपल्याला लॉंग फॉर्मॅटचे व्हिडिओज बनवायचे असतात, म्हणजे जे आठ दहा मिनिटांचे व्हिडिओज बनवायचे असतात, त्यासाठी तुम्हाला फोन हॉरिझॉन्टली पकडावा लागतो. आणि दुसरा फॉर्मॅट आहे शॉर्ट फॉर्मॅट, ज्याला आपण मिनी व्लॉग्स किंवा इंस्टाग्रामच्या रील्स वगैरे म्हणतो, त्यासाठी तुम्हाला फोन व्हर्टिकली पकडावा लागतो. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग आहे तुमच्या व्हिडिओची क्वालिटी. आता याचा अर्थ असा नाही की तुम्हाला खूप एक्सपेन्सिव्ह फोन्स किंवा कॅमेराजच वापरायचे आहे. जो कोणता तुमच्याकडे फोन असेल तुम्ही तो वापरू शकता आणि त्याने सुद्धा छान व्हिडिओज येऊ शकता. यासाठी फक्त इम्पॉर्टंट आहे स्टेबिलिटी, त्याच्यानंतर लाइटिंग आणि तुम्हाला व्हिडिओतून काय दाखवायचं आहे ते स्पष्ट दिसलं पाहिजे. सो जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर व्हिडिओज बनवत असाल, तुमचा फोन तुम्ही छान प्रॉपरली होल्ड करायचा आहे, जेणेकरून त्याला स्टेबिलिटी मेंटेन राहील. आणि जर तुम्ही घरी बनवत असाल व्हिडिओ तर एखादा ट्रायपॉड तुम्ही यूज करू शकता. स्टार्टिंग असेल तर तुम्ही कुठलाही स्वस्तवाला ट्रायपॉड यूज करू शकता आणि तोही तुम्हाला सुरुवातीला इन्व्हेस्ट करायचे नसेल तर तुम्ही सेटअप करू शकता, कुठेतरी वॉलला फोन ठेवू शकता किंवा टेबलवर अरेंजमेंट करू शकता किंवा तुम्ही सेलोटेपचा जो मोठा राऊंड असतो त्याच्यामध्ये सुद्धा फोन तुमचा अरेंज करू शकता. सुरुवातीला लग्नाच्या अगोदर माझं एक यूट्यूब चॅनल होतं मेहंदीशी, ज्याच्यावर मी मेहंदीचे व्हिडिओज टाकायचे. तेव्हा माझ्याकडे कुठलाही ट्रायपॉड किंवा काही नव्हतं, त्याचा मी असा सेटअप करायचे, एक स्टूल घेऊन त्याच्यावर डब्बा किंवा बुक्स वगैरे ठेवून असं मग त्याच्यावर फोन ठेवायचे हाईटला आणि मग शूट करायचे. सो तुम्ही अशी अरेंजमेंट करू शकता. सो जसं स्टेबिलिटी इम्पॉर्टंट आहे तसं लाईटिंगसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. सो ट्राय करा की तुम्ही तुमचे व्हिडिओ नॅचरल लाईटमध्ये म्हणजे डे लाईटमध्ये जेव्हा सूर्य असेल तेव्हाच ते बनवा, कारण त्यामुळे व्हिडिओची क्वालिटी ओव्हरऑल खूप छान येते. बऱ्याचदा आपण बॅ लाईटिंगचा विचार नाही करत, मग अंधार येतो आणि व्हिडिओ चांगले दिसत नाही. सो त्याच्यामुळे ट्राय करा की डेला तुम्ही व्हिडिओज बनवा. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचे असेल, कुकिंगचे व्हिडिओ बनवायचे असेल, मेकअपचे, तर तुम्ही ते डाय लाईटिंगमध्ये करू शकता. आता जे डेली व्लॉग्स असतात जिथे तुम्ही कधी रात्री शूट करता आहेत किंवा अंधारात एखाद्या ठिकाणी जागा आहे तिथे करत आहे, त्यावेळी एक वेळेला चालून जातं थोडाफार अंधार जर असेल तर. बट त्याचीही तुम्हाला क्वालिटी सुधारायची असेल तर आजकाल पोर्टेबल लाईट्स येतात किंवा रिंग लाईट येतात, तर तुम्ही खूप नंतर चांगले व्हिडिओज तुमचे व्ह्यूज यायला लागले तर तुम्ही ते यूज करू शकता. अजूनपर्यंत मी हे असं काहीही घेतलेलं नाही.
So me try करते की मी नॅचरल लाईट्समध्येच व्हिडिओ बनवायचे, एका विंडोमध्ये बसून. जर घरी असताना मला व्हिडिओज बनवायचे असेल असे काही इन्फॉर्मेटिव्ह कुकिंगचे किंवा मेकअपचे, सरळ मी मोबाईल ट्रायपॉडला लावून देते, कारण माझ्याकडे आता एक ट्रायपॉड आहे. सो त्याच्यावर मी व्हिडिओज लावून देते, जेणेकरून स्टेबिलिटी मेंटेन राहते आणि मग त्या वेगवेगळ्या अँगल्सने मी माझे व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करते. जेव्हा केव्हा मला बाहेर व्हिडिओज घ्यायचे असतात किंवा मला डायरेक्टली कॅमेऱ्यावर बोलायचं असतं तेव्हा मी फोन डायरेक्ट हातात पकडते आणि most of the time me back कॅमेऱ्यानेच use करते. यामुळे क्वालिटी खरंच खूप छान येते. Then माझ्याकडे कोणकोणते इक्विपमेंट्स किंवा टूल्स आहे, तर सर्वात आधी फोन. माझ्याकडे सध्या आयफोन सिक्स्टीन आहे, बट गरजेचं नाही की फक्त आयफोन्सनेच व्हिडिओज चांगले येतात. जेव्हा मी सुरुवातीला माझा चॅनल स्टार्ट केलं होतं तेव्हा माझ्याकडे वन प्लस नाईन होता आणि ते त्यापासूनच मी व्हिडिओ शूट करत होते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलचे जुनेच जुने व्हिडिओज जाऊन बघाल तर त्यावरही खूप छान छान व्ह्यूज आलेले आहेत. फिफ्टी के आहे किंवा ट्वेंटी के आहे, अजूनही छान छान व्हिडिओजला व्ह्यूज आलेले आहेत. ते मी वन प्लस नाईननेच शूट केलेले होते. सो त्यामुळे सुरुवातीला फोनवर जास्त फोकस करू नका. जो कुठला तुमच्याकडे फोन आहे त्याने तुम्ही शूट करा. जसं मी सांगितलं, फक्त काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत की तुमचा व्हिडिओ असं खूप फास्ट फोन तुम्हाला फिरवायचा नाही किंवा तुम्ही फोन ठेवताय तर तो अँगल व्यवस्थित आहे का, तुम्ही प्रॉपरली दिसत आहात का, मागचा बॅकग्राऊंड ॲस्थेटिक असावं असं गरजेचं नाही, बट ते तुम्हाला किती फोकस तुमच्यावर येतो आणि किती बॅकग्राऊंडवर जातोय ह्या गोष्टी चेक करायला पाहिजे. शिवाय लाईटिंग ह्या गोष्टी चेक केल्या पाहिजे. आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही एडिटिंग करतात, एखादा तुम्हाला मेकअपचा व्हिडिओ टाकायचा तो खूप मोठा होतोय म्हणून तुम्ही त्याला खूप फास्ट फॉरवर्ड टाकून देता, तर तेही नको दिसायला, कारण खूप मग ते वेगळं वाटतं आणि काय तुम्हाला दाखवायचं आहे हे कळत नाही. एडिटिंगच्या पार्टवर मी येणारच आहे, बट ह्याच गोष्टी मी सांगते की मोबाईल कोणताही असो काही इतका प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे सध्या सुरुवातीला जो मोबाईल आहे तोही तुम्ही वापरू शकता. नेक्स्ट आहे ही सेल्फी स्टिक, जी की खूप अफोर्डेबल आहे. दोनशे तीनशेपर्यंत अमेझॉनवर तुम्हाला भेटून जाईल आणि खूप युजफुल आहे खरंच. तुम्हाला जर घरामध्ये काही कुकिंगचे वगैरे व्हिडिओज बनवायचे असेल, तुम्हाला किचन काउंटरटॉपवर किंवा मेकअपचे व्हिडिओज बनवायचे असेल जिथे जास्त हाईटची गरज नसते, तेव्हा तुम्ही ही वापरू शकता. इथे तुम्ही फोन होल्ड करायचा आहे जो की खूप स्टेबल राहतो. अँड मेन म्हणजे ह्याला तुम्ही असं एक्सटेंडसुद्धा करू शकता, जेवढी हाईट पाहिजे तेवढं बऱ्यापैकी याची हाईट आहे आणि असं तुम्ही याला स्टँड पण राहतं हे ह्याच्यामुळे. सो येस, खूप युजफुल आहे ही. तर सुरुवातीला तुम्ही ट्रायपॉड न घेता एक सेल्फी स्टिक जरी घेतली तरी खूप जास्त काम करेल. Then next आहे हा ट्रायपॉड. तर खरं तर इंडियामध्ये जेव्हा मी होते तेव्हा मी एक ट्रायपॉड मागवला होता अमेझॉनवरून, जो की खरंच खूप छान होता. मी माझ्या व्हिडिओजमध्ये पण दाखवलेला आहे, जुन्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दिसेल. तर जेव्हा मी इंडियामध्ये मुंबईला व्हिडिओ बनवायचे त्यामध्ये, तर तो खरं शिफ्टिंगमध्ये आणि इथे आल्यानंतर थोडासा माझ्याकडून तुटला होता, तो काहीच कामाचा राहिला नाही, बट खरंच खूप युजफुल होता.
जर त्याची लिंक माझ्याकडे असेल तर मी नक्की देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पाहिजे तर नंतर तो घेऊ शकता. आता हा रिसेंटली आठ दहा दिवसापूर्वीच एक टेमू नावाचं ॲप जे आहे त्याच्यावरून हे मागवलेलं आहे. खरंच खूप छान असतात असे ट्रायपॉड, तुम्हाला पाहिजे तितकी हाईट तुम्ही वापरू शकता. जेव्हा तुम्हाला काही अँगल्स, वेगवेगळ्या अँगल्सने व्हिडिओज घ्यायचे असतील घरामध्ये तर बघा खूप मोठा होतो हा ट्रायपॉड आणि छोटासुद्धा होतो. शिवाय तुम्हाला पाहिजे तसं त्याला तुम्ही मूव्हसुद्धा करू शकता हे अशा बटन्सने. सो तुम्हाला ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर असे बरेच ट्रायपॉड्स भेटतील. सुरुवातीला तुम्ही कमी स्वस्तवाला जरी घेतला तरीही चालतो, आपल्याला बस स्टेबिलिटी महत्त्वाचं आहे. पण ऑनेस्टली सांगू तर सुरुवातीलाच तुम्हाला ट्रायपॉडमध्ये वगैरे जास्त इन्व्हेस्ट करायची अजिबात गरज नाही. तुम्ही घरातच चांगला व्यवस्थित सेटअप करून सुद्धा व्हिडिओज शूट करू शकतात. आणि करायचं जरी असेल तर एखादा स्वस्त आणि अफोर्डेबल तुम्हाला ट्रायपॉड ॲमेझॉनवर वगैरे मिळून जाईल, तर तो तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट आहे माईक. तर ऑनेस्टली व्हिडिओ जेव्हा सुरुवातीला मी सुरू केले होते कुठलाही माईक माझ्याकडे नव्हता. एखादी शांत रूम बघून तिथे दरवाजे आणि खिडक्या लावून घ्यायच्या आणि मग ट्रिक अशी आहे की ब्लँकेटमध्ये आतमध्ये जाऊन मी व्हॉइस ओव्हर करायचे. ह्यामुळे नॉईस रिडक्शन खूप जास्त कमी होत होतं आणि व्हिडिओ ऑडिओची क्वालिटी ओव्हरऑल आपली छान होते. बट जेव्हा इंडियामधून मी स्वीडनमध्ये येणार होते तेव्हा माझ्या हस्बंडने मला हा ग्रीन ॲरोचा माईक गिफ्ट केला होता, कारण आम्ही इथे बऱ्याच कंट्रीज वगैरे फिरत असतो आणि बाहेर कसं आवाज वगैरे जास्त असतो, त्याच्यामुळे मग नॉईस रिडक्शनची खूप गरज असते. सो हा जो माईक आहे ग्रीन ॲरोचा हा बेस्ट आहे. मागच्या वर्षभरापासून मी वर्ष वर्ष दीड वर्ष झाले तेव्हापासून मी हा माईक वापरत आहे आणि खरंच खूप छान आहे. आयफोन आणि अँड्रॉइड दोन्ही फोनला हा कम्पॅटेबल आहे. सो येस, टू थाउजंडच्या अराउंड मला मिळाला होता. सुरुवातीला नाही तुम्ही इन्व्हेस्ट केलं तरी पण चालेल, बट जर तुम्हाला चांगले व्हिडिओज पाहिजेच असेल तर तुम्ही हा नक्की ट्राय करू शकता ग्रीन ॲरोचा किंवा डिजिटेकचे वगैरे ते पण चांगले आहेत, बट त्याचा एक्सपिरियन्स मला नाही, याचा आहे तर मी सांगू शकते. तर येस, आणि इथे कसं आयफोनची जी ऑडिओ क्वालिटी आहे ती इनबिल्ट खूप चांगली आहे, त्याच्यामुळे ब मोस्ट ऑफ the time जेव्हा मी घरात असते मला माईकची गरज पडत नाही. बट येस, जेव्हा बाहेर असतो तेव्हा गरज पडते. सो येस येस मी हा माईक वापरते. नेक्स्ट आहे खूप इम्पॉर्टंट आणि अफोर्डेबल अशी गोष्ट, ती म्हणजे फोन केसची ही स्टिकर. हे खूप जास्त युजफुल आहे, खूप कमी प्राईजमध्ये मिळतं आणि खूप युजफुल आहे. पण तुम्ही असं काचेवर किंवा विंडोला वगैरे हे जर असं स्टिक करून दिलं ना तर अगदी आरामात तुम्ही व्हिडिओज वगैरे शूट करू शकता. सो येस, हे खूप युजफुल आहे. सो हे तर झालं की मी माझे व्हिडिओज शूट कसं करते आणि इक्विपमेंट कोणकोणते वापरते, बट आता एडिटिंग कसं करते हे तुम्हाला मी डायरेक्ट डेमो थ्रू दाखवते माझ्या स्क्रीन रेकॉर्डिंगने. Now let's move to the my mobile screen.
So एडिटिंगसाठी नेहमी मी इनशॉट ॲपच वापरते. हे खूप इझी आणि युजर फ्रेंडली आहे. तर ॲपवर क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ अँड then न्यूवर क्लिक करायचं आहे आणि इथे जे जे व्हिडिओज तुम्हाला सर्व एडिट करायचे आहे ते सिलेक्ट करून मग टिकमार्कवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुमच्या व्हिडिओचा जो फॉर्मॅट आहे त्यानुसार तुम्ही रेशो सिलेक्ट करा. आता लाँग व्लॉग जेव्हा बनवायचे असतात म्हणजे लाँग व्हिडिओज, तेव्हा आपल्याला सिक्स्टीन is to nine पाहिजे. सो कॅनव्हासवर जायचं आहे आणि इथून sixteen is to nine ratio select करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या फ्रेम्स ज्या आहेत या हॉरिझॉन्टली अरेंज झालेल्या आहेत.
So hey everyone,
आणि जर रील मला पाहिजे असेल तर मी nine is to sixteen select करते.
Then next thing that I do is splitting and trimming of the videos.
me हा व्हिडिओ बनवत आहे.
So व्हिडिओचा जो जो पार्ट मला नको आहे तिथे मी कर्सर घेऊन जाते आणि त्याला स्प्लिट करते. स्प्लिटचं ऑप्शन आहे इनशॉटमध्ये, त्याच्यावरून तुम्ही स्प्लिट करून डिलीट करू शकता.
तर सर्वात.
व्हिडिओचा स्टार्टिंग आणि एंडिंगचा दोन्ही पार्ट तुम्ही स्प्लिट करून अशा प्रकारे डिलीट करू शकता किंवा तुम्हाला मध्येच व्हिडिओचा एखादा कुठला पार्ट नको असेल तोही तुम्ही स्प्लिट करू शकता दोन्ही बाजूने. जेवढा पार्ट तुम्हाला नको आहे तितका स्प्लिट करा आणि डिलीट करा. व्हिडिओ ॲडजस्टमेंट नंतर लगेच व्हॉल्यूम ॲडजस्टमेंट मी करते. तर यासाठी व्हॉल्यूमचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर व्हिडिओचा किती व्हॉल्यूम हवा आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम नकोच आहे त्या व्हिडिओचा, तर पुन्हा व्हॉल्यूमवर जाऊन तुम्ही त्याला म्यूटही करू शकता. Then मग मी इंट्रो ॲड करते. यासाठी प्लस आयकनवर क्लिक करून व्हिडिओज आणि फोटो सिलेक्ट करून मटेरियल्सवर जर मी क्लिक केलं तर इनशॉटचे इथे इनबिल्ट खूप सारे व्हिडिओज आहेत, इंट्रो, आउट्रो, ट्रान्झिशन क्लिप्स वगैरे. तर सध्या बघा मी हेच वापरत आहे इथलं एक इंट्रो व्हिडिओ, जो की कॉ हे सगळे कॉपीराईट फ्री आहे, तुम्ही ते वापरू शकता. आणि जर तुम्हाला बाहेरचा कुठला व्हिडिओ हवा असेल, तुम्ही जो दुसरा एडिट केला असेल दुसऱ्या ॲपमध्ये, तुम्ही अल्बममध्ये जाऊन तोही सिलेक्ट करू शकता. मोस्ट ऑफ the time मी व्हिडिओचे जे माझे हुक लाईन्स किंवा मेन लाईन्स आहेत तेच इंट्रोमध्ये ठेवत असते. मग दोन व्हिडिओच्या मध्ये स्मूथ ट्रान्झिशनसाठी दोन व्हिडिओच्या मध्ये जे पेन्सिल आयकन असतं त्याच्यावर क्लिक केलं तर इथे भरपूर सारे ट्रान्झिशन्स आहेत, ज्याच्यामुळे एक व्हिडिओतून दुसऱ्या व्हिडिओत जाताना तुमची स्मूथ ट्रान्झिशन होतं. आता इथे भरपूर सारे पेडसुद्धा आहे, बट फ्रीसुद्धा ऑप्शन खूप छान छान आहे, ते तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्याचं ड्युरेशनसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता, तुम्हाला किती वेळाचं ट्रान्झिशन हवं आहे. Then animation, तर इथे ॲनिमेशनचं एक सेपरेट ऑप्शनसुद्धा आहे, ज्याच्यामधून तुम्ही खूप छान छान ॲनिमेशन अप्लाय करू शकता तुमच्या व्हिडिओजच्या क्लिप्ससाठी. इनसाठी वेगळे ऑप्शन्स आहेत भरपूर सारे, आउटचे वेगळे भरपूर सारे तुम्हाला ऑप्शन्स आहेत. आणि जर तुम्हाला दोन्हीही वेगळं वेगळं न लावता कॉम्बोमध्ये लावायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता किंवा एखादा इफेक्ट जो तुम्हाला असा रिपीटिंगवाला हवा असेल तर तुम्ही तोही लूपमधून सिलेक्ट करू शकता. इथे सुद्धा खूप छान छान ऑप्शन्स आहेत. Then मी व्हॉइस रेकॉर्डिंग कसं करते, तर ऑडिओमध्ये जायचं आहे सुरुवातीला आणि मग रेकॉर्ड सिलेक्ट करून आता इथे जे हे रेड बटन आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही टायमरही सिलेक्ट करू शकता. त्या रेड बटनच्याच बाजूला जे टायमरचं एक थ्रीवालं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून टायमर सेट करू शकता. अँड then मग मी व्हॉल्यूम ॲडजस्टमेंट करते की मला ह्या व्हॉइस ओव्हरचा आवाज कसा हवा आहे त्यानुसार मी व्हॉल्यूम ॲडजस्टमेंट करते किंवा त्याचा एखादा पार्ट नको असेल तर तोही मी स्प्लिट करून डिलीट वगैरे करू शकते. Then music कसं मी अप्लाय करते, कारण म्युझिक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे व्हिडिओमध्ये. तर पुन्हा ऑडिओवर जाऊन म्युझिक सिलेक्ट करायचं आहे आणि इनशॉटचे स्वतःचे भरपूर सारे इनबिल्ट म्युझिक आहे ते तुम्ही वापरू शकता. फक्त काही टर्म्स अँड कंडिशन असतात इथे, काही डिटेल्स दिलेले असतात सॉन्गसोबत, ते आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करावं लागतं, अदरवाईज कॉपीराईट लागतं व्हिडिओजवर मग.
पण मी most of the time YouTube library जे आहे ते त्यावरून व्हिडिओज डाउनलोड करत असते आणि त्यावरून मग मी माझे डाउनलोडेड म्युझिकसुद्धा इथे वापरू शकते. सो आता म्युझिकसाठी ही व्हॉल्यूमचं ॲडजस्टमेंट मी इथून करते. तुम्हाला व्हॉल्यूम किती हवा आहे म्युझिकचा त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला स्प्लिटिंगसुद्धा करू शकता की मला एखाद्या व्हिडिओमध्ये म्युझिक हवं आहे तर मी तिथपर्यंत ठेवणार आणि एखाद्या पर्टिक्युलर क्लिपसाठी मला जर म्युझिक नको आहे तर ह्यासाठी सुद्धा स्प्लिटचं ऑप्शन दिलेलं असतं. तुम्ही व्हिडिओ म्युझिक सिलेक्ट करायचं आणि जिथून तुम्हाला नको आहे त्यावर क्लिक करून स्प्लिट करून तुम्ही डिलीटही करू शकता. Then व्हिडिओजमध्ये टेक्स्ट कसं ॲड करायचं, तर टेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करून इथं पुन्हा तुम्हाला टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि मग इथे टाईप करू शकता तुम्ही, तुम्हाला काय काय टाईप करायचं आहे ते सर्व. आता ह्या टेक्स्टची लोकेशन तुम्ही फिक्स करू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या कोणत्या पार्टमध्ये हा टेक्स्ट हवा आहे त्यानुसार त्याला तुम्ही प्लेस करू शकता. Then आता ह्याची एडिटिंग टेक्स्टची, तर पुन्हा पेन्सिल आयकनवर जर तुम्ही क्लिक कराल तर ह्याची एडिटिंगसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. तुम्हाला टेक्स्टचे कलर तुम्ही इथून चेंज करू शकता, बॉर्डर देऊ शकता, शॅडो, लेबल. लेबल म्हणजेच बॅकग्राऊंड, तुम्हाला टेक्स्टचा एखादा कलर हवा असेल, तुमचा टेक्स्ट चांगला अजून स्पष्ट दिसावा त्यासाठी तुम्ही लेबलही लावू शकता. त्यानंतर आता टेक्स्टचं ॲनिमेशन, इथे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्ही कोणताही वापरू शकता फ्रीवाला. आणि फॉन्ट्स फॉन्ट्ससुद्धा भरपूर सारे आहेत, तुम्ही डाउनलोड करून ते वापरू शकता. अँड then bold हवं आहे, इटालियन हवं आहे, हे सगळे एडिटिंग तुम्ही ह्या टेक्स्टवर अप्लाय करू शकता. सो अशा प्रकारे टेक्स्ट ॲड केलं. आता स्टिकर, स्टिकरचं सुद्धा इथं ऑप्शन आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं व्हिडिओच्या ठिकाणी स्टिकर लावू शकता. G I F, sticker, text, emoji, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. काही काही तुम्हाला डाउनलोड करून यूज करावे लागतात. आता मला सबस्क्राईबचं हवं आहे तर मी सबस्क्राईब सर्च केलं की ते भरपूर सारे ऑप्शन्स येतात. त्यापैकी तुम्हाला जे हवं आहे तुम्ही सिलेक्ट करून कॉपीराईट फ्री वा अगदी वापरू शकता. आणि व्हिडिओच्या ज्या पार्टच्या तिथे तुम्हाला हवं आहे तुम्ही त्याला पुन्हा तसे लोकेट करू शकता, ॲडजस्टमेंट करू शकता लोकेशनची. आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओसाठी जरी नको असेल स्टिकर एखादा पर्टिक्युलर, तर तुम्ही ह्यालासुद्धा स्प्लिट करू शकता जिथपर्यंत तुम्हाला हवं आहे, किंवा त्याला तुम्ही एक्सटेंडसुद्धा करू शकता पूर्ण व्हिडिओपर्यंत. Then माझा सर्वात फेवरेट पार्ट आहे इफेक्ट. तर व्हिडिओमध्ये ह्यामुळे खूप छान लूक येतो. इफेक्टवर क्लिक कराल तर इथे तुम्हाला खूप सारे इफेक्टचे ऑप्शन्स दिसतील. सो स्लो झूम किंवा शेकीनेस, खूप सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही एक्सप्लोअर कराल तर तुम्हाला समजेल खूप मस्त मस्त ऑप्शन्स आहे यामध्ये. इथूनच तुम्ही फिल्टर किंवा ॲडजस्टमेंटसुद्धा करू शकता. फिल्टर्समध्ये सुद्धा भरपूर सारे ऑप्शन्स आहे आणि तुम्ही त्याची ॲडजस्टमेंटसुद्धा करू शकता, तुम्हाला किती रेंजसाठी हवं आहे. ॲडजस्टमेंटमध्ये सुद्धा लाईटनेस, कॉन्ट्रास्ट वगैरे सगळे ऑप्शन्स आहेत. इथूनही करू शकता किंवा डायरेक्टली सेपरेट फिल्टरचं ऑप्शन आहे त्यावरून सुद्धा तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. सो जर मला माझ्या व्हिडिओमध्ये एखाद्या साईडला फोटो किंवा व्हिडिओ अजून एक दाखवायचा असेल तर ह्याच्यासाठी मी पी आय पीवर क्लिक करणार आणि पी आय पीवर गेल्यानंतर तुमची इथे गॅलरी ओपन होते. तुम्हाला एखादा फोटो किंवा व्हिडिओ जर वापरायचा असेल तर तो सिलेक्ट करायचा आणि तुम्ही असं साईडला तुम्ही त्याची ॲडजस्टमेंट करू शकता. ह्याचीसुद्धा ट्रिमिंग करू शकता, किती तुम्हाला हवा आहे व्हिडिओमध्ये आणि किती नाही, बाकीचा पार्ट तुम्ही डिलीट करू शकता.
जसं आपण फोटो यूज केला as a P I P व्हिडिओसुद्धा use करू शकतो. तर आपण इथून जो पाहिजे तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. त्याची साईजसुद्धा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. कुठेतरी साईडला तुम्हाला जिथे हवा आहे किंवा पूर्ण स्क्रीनवर जरी हवा आहे तरी तुम्ही सिलेक्ट करू शकता. ह्याचीसुद्धा स्प्लिटिंग करू शकता, कुठला पार्ट हवा आहे आणि याचं व्हॉल्यूम ॲडजस्टमेंटसुद्धा करू शकता. जर तुम्हाला म्यूट करायचं आहे तर डायरेक्टली म्यूटसुद्धा करू शकता. आता बऱ्याचदा मेमेज वगैरे मी व्हिडिओमध्ये ॲड करत असते, ते कसं करायचं, ज्या व्हिडिओच्या नंतर मला मेमे हवा आहे तो सिलेक्ट करायचा आणि मग प्लस आयकनवर क्लिक करून जो तुम्हाला व्हिडिओ हवा आहे तो तुम्ही ॲड करू शकता. Then व्हिडिओची स्पीड ॲडजस्टमेंट, जर एखादा पर्टिक्युलर व्हिडिओ तुम्हाला थोडासा फास्ट मोशनमध्ये हवा आहे किंवा एखादा स्लोमध्ये हवा आहे तर स्पीड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही स्पीड ॲडजस्टमेंट करू शकता. वन जे आहे ह्या नॉर्मल रेशो आहे, त्याच्या पुढे जर तुम्ही जाल तर थोडासा फास्ट मुवमेंट होणार आणि जर वनच्या खाली याल तर ती स्लो मुवमेंट होणार. जसं इंट्रो ॲड केला होतं तसं तुम्ही आउटरोसुद्धा ॲड करू शकता. शेवटच्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्हाला प्लस आयकनवर क्लिक करायचं आहे आणि मग इथून मटेरियल्समधून तुम्ही एक पाहिजे तो आउटरो सिलेक्ट करून जितकी लेंथ तुम्हाला हवी आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. व्हिडिओ सेव्ह करण्याआधी इनशॉटचा वॉटरमार्क तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे, त्यासाठी वॉटरमार्कवर क्लिक करा आणि फ्री रिमूव्हचं ऑप्शन चूज करा. यामध्ये तुम्हाला एक तीस सेकंदासाठी एखादी ॲड बघायची आहे आणि अशा प्रकारे इनशॉटचा जो वॉटरमार्क आहे तो फ्रीली रिमूव्ह होऊन जातो आणि मग एक्सपोर्टवर क्लिक कराल, इथून तुम्ही व्हिडिओ सेव्ह करू शकता.
सो येस गाईज, अशा पद्धतीने मी माझे व्हिडिओज शूट आणि एडिट करते. I know I know मी जास्त काही प्रो नाही किंवा माझं चॅनल अजून इथपर्यंत ग्रो पण झालेलं नाही, बट येस माझ्या बऱ्याच फ्रेंड्सनी रिक्वेस्ट केली होती, सो हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. यातली कोणतीही जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हेल्पफुल वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओजला लाईकसुद्धा करा. शिवाय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि असेच तुम्हाला युजफुल माझ्याकडून काही व्हिडिओज हवे असतील तर मला कमेंटमध्ये तेही कळवा. Bye bye.